नमस्कार, शोभाज किचन हेल्दी फूडमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा विषय थोडासा वेगळा आहे, म्हणजे आपला किचनशीच रिलेटेड आहे. ताज्या टवटवीत भाज्या कशा आणायच्या आणि भाज्या आणताना कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या चुका टाळायच्या. कारण भाजी जर ताजी, स्वच्छ, टवटवीत असेल तर ती दीर्घकाळ टिकते, त्याची टेस्ट खूप छान लागते आणि हेल्थसाठी सुद्धा खूप चांगलं असतं. त्यासाठी मीही बाजारात जाऊन जेवढ्या शक्य झाल्या तेवढ्या भाज्या घेतल्या, कारण अजून उन्हाळा आहे, आता लवकरच पावसाळा चालू होईल आणि या सीझनमध्ये भाज्या तशा कमी मिळतात. मला ज्या ज्या भाज्या मिळाल्या त्या सर्व भाज्या मी आणलेल्या आहेत आणि धुवून अशा किचन ओट्यावरती ठेवलेल्या आहेत. आणि आपण एक एक करून आता भाजी कशी निवडायची, म्हणजे त्याची निवड कशी करायची, भाजी ताजी आहे हे कसं ओळखायचं हे पाहणार आहोत. जे नेहमी भाज्या आणतात त्यांच्यासाठी ही गोष्ट सोपी असते, पण जे कधीतरी भाज्या आणतात किंवा काही जणांना भाजी ताजी आहे की नाही हे ओळखण्यामध्ये थोडा प्रॉब्लेम येतो, त्यांच्यासाठी ही व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरेल. पालेभाज्यांची निवड कशी करावी? कोथिंबीर पहा दोन प्रकारची असते. तर इथे मी देशी कोथिंबीर घेतलेली आहे. देशी कोथिंबीर अशी छोट्या पानाची हिरवीगार असते आणि उंचीला कमी असते. तर ह्या कोथिंबीरीला वास खूप छान येतो. अगदी थोडंसं जरी आपण कोथिंबीर तोडून पाहिली तर घमघमाट येतो. तर ही कोथिंबीर चवीला अतिशय छान असते. तशीच कोथिंबीर घेतानाही मध्ये कोरडी आहे का हे पाहून घ्यायचं. मध्ये जर ओलसर असेल तर ती कोथिंबीर खराब लवकर होते, म्हणजे सडते. कोथिंबीरीच्या मुळ्या पण पाहायच्या, स्वच्छ आहेत का, माती असेल तरी चालेल पण व्यवस्थित पाहून घ्यायचं. मुळासहित कोथिंबीर घेतली की ती अधिक काळ टिकते. पुढची पालेभाजी म्हणजे सर्वांची आवडती मेथी, ती कशी घ्यायची हे पाहू. पण मध्ये चेक करून पाहायची अशी जुडी की सडलेली नाही ना, ओली नाही ना. तर ही पण छान मला मिळालेली आहे, देशी आहे. आणि देशी कशी ओळखायची तर ती उंचीला कमी असते, पानं छोटी असतात आणि पानं हिरवीगार असतात. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारची मिळते, पण हिवाळ्यामध्ये मेथी घेताना लाल कोराची घ्यायची, म्हणजे त्याची जी किनार असते ती किनारीने लाल असते आणि ती मेथी जास्त चविष्ट लागते. ही मेथीसुद्धा खूप छान आणि कोरडी मिळालेली आहे आणि अशी मेथी दोन दिवस आरामशीर टिकते. त्यानंतर लाल माठाची भाजी मला मिळाली. लाल माठ अतिशय पौष्टिक असतो. तर याची पानंसुद्धा पहा की काळी पडलेली घ्यायची नाही आणि त्याचे जे मुळं आहेत हे सुद्धा अगदी गुलाबी कलरची आहेत, ती कोरडी आहेत. मध्ये मो पाहायचं, ही भाजीसुद्धा घेताना कोरडी आणि गुलाबी पानाची घ्यायची, काळ्या पानाची घ्यायची नाही. तसंच मध्ये चेक करून पाहायची, वरच्या साईडने मध्ये चेक करायचं, मुळं चेक करायची की ओलसर भाजी नाही ना, किडलेली नाही ना. अशा प्रकारे पहा गुलाबी मुळं आहेत आणि कोरडी आहे एकदम, ती कुठेही सडलेली नाही आणि पानं एकसारखी आहेत, गुलाबी रंगाची आहेत आणि ताजी आहेत. अशी भाजी तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये छान राहते. तिसरी पालेभाजी म्हणजे तांदूळजा. उन्हाळ्यात छान प्रकारे तांदूळजा मिळतो आणि असा ह्याची उंची कमी असलेली घ्यायची आणि त्याची मुळं आहेत ती गुलाबी आहेत. हा देशी तांदूळजा असतो. तर अशा प्रकारची भाजी चवीला अतिशय उत्तम लागते.
ही सुद्धा भाजी घेताना मुळं त्याची सडलेली नाहीत ना का, पानं काळपट आहेत का, त्याला बी आलेलं आहे का हे चेक करून घ्यायचं. कढीपत्ता कसा घ्यायचा ते पाहू. हिरवागार एकसारख्या पानांचा घ्यायचा. पानं सडलेली नको किंवा पानं वरती किडलेली असतात तर किडलेल्या पानांचा बिलकुल घ्यायचा नाही. तर असा छान फ्रेश कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्ता पाहताना बघा असा मध्ये चेक करून बघायचा, सगळ्या बाजूने तो व्यवस्थित असला पाहिजे. त्याचे देठ असतात हे ताजे आहेत का हे पाहायचं. पहा इथे समोर दिसत असेल तुम्हाला की हे फार शिळा नाहीत, नुकताच तोडलेला आहे. तर अशा प्रकारचा कढीपत्ता असेल ना त्याचे दांडे तर तो जास्त दिवस टिकतो, म्हणजे याच्यातून त्याला विटॅमिन सर्व काही मिळत असतं, म्हणून असा दांड्यासहित कढीपत्ता घ्यायचा. आता मिरच्या पाहू. मिरच्या पहा या मध्यम तिखट आहेत. मिरच्या घेतानाही त्याचं देठ जे आहे ते एकदम फ्रेश असावं, म्हणजे काळं पडलेलं नको किंवा पिकलेल्या मिरच्या नको. अशा प्रकारच्या हिरव्यागार ताज्या टवटवीत मिरच्या एक महिना फ्रीजमध्ये छानपैकी टिकतात. आणि त्याचे देठ काढायचे नाही तर देठासहित मिरची ठेवायची. तुम्हाला हवं असेल तर देठ काढून ठेवू शकता, पण देठ काढलेल्या मिरच्या जास्त दिवस टिकत नाहीत, म्हणून मी देठासहित फ्रीजमध्ये ठेवते आणि ज्या वेळेला हवं असेल त्यावेळी देठ काढून घ्यायचं. काकडी, गाजर आणि लिंबू कसं घ्यायचं ते पाहू. तर सुरुवातीला आपण काकडी पाहू. काकडी दोन तीन प्रकारची असते, पण ही काकडी आहे ना ही अतिशय चविष्ट लागते. देठाकडचा भाग पहा एकदम फ्रेश आहे. म्हणजे काकडी घेताना एकसारख्या आकाराची मध्यम घ्यायची, म्हणजे फार छोटी नको किंवा फार मोठी नको, आणि ती अशी खाऊन पाहायची. जर कडू नसेल तर ती काकडी घ्यायची आणि अशा प्रकारची काकडी अतिशय छान आणि चविष्ट लागते. आता काकडी ही गावठी आणि फ्रेश आहे कसं ओळखायचं, तर ह्या काकडीवरती पहा छोट्या छोट्या आकाराचे डॉट डॉट दिसत आहेत. खडबडीत भाग लागतो आपल्याला हा हाताने बघितलं तर. तर अशा प्रकारची काकडी असते ती छान देशी असते आणि त्याची चव उत्तम लागते. आता गाजर पाहू. गाजर आता दोन प्रकारचे मिळतात. मग आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये असे केशरी कलरचे गाजर मिळतात, तर असे ताजे टवटवीत घ्यायचे आणि अखंड घ्यायचे. लिंब मी दोन प्रकारचे दाखवते. तर अशी पिवळी लिंब असतात ना, हे पूर्ण तयार झालेले असतात. पातळ सालीचे जे लिंब असतात त्याच्यामध्ये रस जास्त निघतो आणि घेताना हाताने असे दाबून पाहायची आणि मगच लिंब घ्यायची. आणि हे दुसरं लिंबू आहे, हे जाड सालीचं आहे, याच्यामध्ये रस निघत नाही, हातालाही ते कडक लागतं. तर असे पिवळ्या आणि पातळ सालीची घ्यायची. हे पण पहा दुसरं पातळ सालीचं आहे, थोडं हिरवं थोडं पिवळं असं आहे, हे जास्त काळ टिकतं आणि पातळ सालीच्या लिंबातून जास्त रस निघतो, म्हणून घेताना शक्यतो पातळ सालीची लिंब घ्यावी. फळभाज्या कशा बाजारातून आणायच्या ते पाहू. आता हे पहा चवळीच्या शेंगा आहेत आणि एकदम ताज्या आहेत, तोडलेले पहा फुलांचा भाग दिसतोय, जिथून तोडली तिथं छान स्वच्छ दिसतंय आणि एकसारखे आहेत, हिरव्यागार आहेत, एकदम कोवळे आहेत आणि याची भाजी अतिशय पौष्टिक असते. याची जे ज्या प्रकारे आपण गवारीची शेंग बनवतो किंवा गवारीच्या शेंगांची सुकी भाजी बनवतो त्या प्रकारे याची भाजी बनते आणि चवीला अप्रतिम लागते आणि यामध्ये भरपूर विटॅमिन्स असतात. आणि पहा किती ताजी आहे, म्हणजे जे तोडलेला आहे ना वरचा भागसुद्धा एकदम ताजा दिसतोय.
आणि एकदम कोवळी लुसलुशीत आहे. तर ही जर चवळीच्या शेंगा या जर घेतल्या तर ह्या अगदी पंधरा दिवस फ्रीजमध्ये छान राहतात. तर आता आपण शेवग्याच्या शेंगा पाहू की शेवगा घेतानाही फार लांबच लांब न घेण्यापेक्षा अशा थोड्या कमी उंचीच्या असतात त्या शेंगा घ्याव्यात आणि एकसारख्या घ्यायच्या, म्हणजे एकदम निबर असतात त्या ज्या घ्यायच्या नाही किंवा एकदम कोवळ्या असतात त्यासुद्धा घ्यायच्या नाही. आणि घेताना असा देठाकडचा भाग त्याचा पहा, जिथून तोडलेली आहे तो किती फ्रेश आहे. तर अशा प्रकारची शेंग जर मिळाली तर घ्या आणि शेंग घेताना अशी बोटाने दाबून पाहायची, कडक लागली पाहिजे, मऊ किंवा भुसभुशीत असते तशी शेंग घ्यायची नाही. तर अशा प्रकारची एकदम ठसठशीत असलेली शेंग घ्यायची, ही चवीला उत्तम असते. गवारीच्या शेंगा पाहू, हे पुणेरी गवार आहे. दोन प्रकारची गवार असते, एक देशी आणि एक पुणेरी. तर मला अशी पुणेरी गवार मिळाली, मी देशी घेतलेली आहे, ते सुद्धा पुढे मी दाखवणार आहे. तर ह्या प्रकारची गवार अतिशय कोवळी आहे बघा, हिरवीगार एकसारखी. आणि गवार घेताना कोणतीही तुम्ही घ्या जी मिळेल ती, पण तुम्ही गवार तोडतात तर तो देठाकडचा भाग पाहायचा, तो एकदम हिरवागार असला पाहिजे, काळपट असलेली गवार घ्यायची नाही. देठाकडचा भाग काळपट असतो, ती गवार खूप दिवसापूर्वी तोडलेली असते आणि ती शिळी झालेली असते. तर अशा प्रकारची ताजी हिरवीगार टवटवीत अशी गवारीची शेंग घ्यायची. ही गवारीची शेंगसुद्धा अशी तोडून पाहायची की कोवळी आहे का. तर ही कोवळ्या गवारीची भाजी चविष्ट लागते आणि ही कोवळी आहे पहा, पटकन तुटली गेली. तर ही गवार फ्रीजमध्ये पंधरा दिवस छान राहते. आता आपण देशी गवार कशी घ्यायची हे पाहू. देशी गवार पहा, हिरवीगार एकसारखी घ्यायची, कोवळी घ्यायची आणि हाताने तोडून पाहिलं तर ती तुटली पाहिजे. तसंच देशी गवारीवरती कूस असते, म्हणजे हाताला थोडीशी ती खडबडीत लागते. आणि गवार तोडलेला देठ असतो तो हिरवागार घ्यायचा. हा जर काळा असेल तर गवार खूप दिवसापूर्वी तोडलेली असते. अशा हाताने तोडून पाहिली तर पटकन तुटते, म्हणजे इतकी कोवळी आहे ही. अशी गवार चवीला भन्नाट लागते आणि फ्रीजमध्ये ही गवारसुद्धा पंधरा ते वीस दिवस छान राहते. आता टोमॅटो कसे घ्यायचे हे पाहू. टोमॅटो दोन प्रकारचे असतात, तुम्हाला ज्या प्रकारचे मिळतील त्या प्रकारचे घ्या. पण मला इथं गावठी टोमॅटो मिळाली आणि अगदी अतिशय ताजी रसरशीत होती. पहा, त्याचा वरचा टोपीचा भागसुद्धा हिरवागार आहे आणि हे टोमॅटो चवीला अतिशय उत्तम लागतात. प्रकारची लालबुंद अशी टोमॅटो घ्यायची. घेताना टोमॅटो कडक घ्यायची, ताजे असावीत. जे देठ असतात तो काळा पडलेला नको. काही टोमॅटो थोडी कच्ची घ्यायची, म्हणजे हे तीन चार दिवसांनी व्यवस्थित पिकले जातात. आणि काही टोमॅटो लालबुंद घ्यायची, पण घेताना टोमॅटो ही कडक घ्यायची, बिलबिलीत घ्यायची नाहीत. तर ही टोमॅटो फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस आरामशीर राहतात आणि चवीला उत्तम असतात. तुम्हाला जी टोमॅटो मिळतील ती घ्या, पण घेताना अशी कडक पाहून घ्या.
आता आपण फळभाज्या बघणार आहोत. बघा, असं चांगला देठ पाहून घ्यायचा. हा एकदम फ्रेश आहे, कुठेही डाग पडलेले नाहीत याला. आणि असा दाबून पाहायचा, कडक आहे एकदम, कुठेही आपल्याला होत नाही. एकदम असा ठसठशीत घ्यायचा, कुठेही दाबला जात नाही. अशा प्रकारचा दुधी घ्यायचा. हा दुधी चांगला असतो. तसंच दुधी खाताना घेताना ना थोडासा खाऊन पाहायचा, म्हणजे असं नकाने त्याला असं नकाने थोडंसं काही करायचं आणि खाऊन पाहायचं. कडू असेल तर घ्यायचं नाही, हा बिलकुल कडू नाही आहे. त्यानंतर दोडका असताना असा बघा, असं हे ह्याच्या सहित घ्यायचा, देठा सहित घ्यायचा. हे फ्रेश आहेत एकदम दोडके. तर असे छोटे घ्यायचे, खूप मोठे नाही घ्यायचे. म्हणजे आपला हा छोटाच दोडका आहे, फार मोठा नाही आहे. एकदम खूप मोठे मोठे नाही घ्यायचे, असे हे चवीला चांगले असतात. दुधी पण छोटा घ्यायचा, फार मोठा नाही घ्यायचा. हे गावठी असतात. मला देशी लसूण मिळाला नाही, पण असा मध्यम साईजचा मध्यम पाकळ्या असलेला लसूण घेतलेला आहे. लसूण घेतानाही कोणताही घ्या, पण तो असा कडक पाहून घ्यायचा, म्हणजे बिलबिलीत किंवा नरम पाकळ्या असलेला नको. किंवा काही लसूण मेलेला असतो, म्हणजे त्याच्यातल्या पाकळ्या एकदम पोचट झालेल्या असतात, भुसभुशीत झालेल्या असतात, तर तसा लसूण घ्यायचा नाही. लसूण नेहमी हाताने दाबून पाहायचा, कडक असेल तरच घ्यायचा. आणि एकसारख्या पाकळ्या असलेल्या एकसारख्या आकाराचा घ्यायचा. पहा किती सुंदर आहे लसूण. आणि अशा प्रकारचा लसूण जो असतो तो एक महिनाही छान टिकतो. आता कांदे पाहू. कांदेही दोन प्रकारचे असतात. मला देशी नाही मिळाले, मी हे वापरते कारण हे थोडे कमी तिखट असतात. तुम्ही जे कांदे खात असाल ते घ्या, पण घेताना त्याला डबल पापुद्रा आहे, म्हणजे त्याचे साल डबल आहे असे पाहून घ्यायचे. म्हणजे असे डबल पापुद्रा असलेले कांदे जास्त दिवस टिकतात. काही लोक कांदे साठवून ठेवतात, तर त्यांना जो कांदा आवडतो तो घ्या, पण त्याचे जे वरचे पापुद्रे असतात किंवा वरची जी साल असते ते डबल सालीचा घ्यायचा. म्हणजे काय होतं की कांदा जास्त काळ टिकतो. प्रकारचे साल निघालेला कांदा असतो तो जास्त काळ टिकत नाही, म्हणून अशा प्रकारचा साठवणुकीसाठी कांदा घेऊ नका. तर साठवणुकीसाठी एकसारख्या आकाराचे असे डबल साल असलेले कांदे घ्यायचे आणि कांदे मोकळे ठेवायचे, म्हणजे टोपलीमध्ये ठेवा, मोकळे ठेवा, पसरट टोपलीमध्ये ठेवा आणि हवा लागेल अशा ठिकाणी ठेवा. आता कांद्याचा बघा असा पापुद्रा असेल ना तर तो काढायचा नाही, तर पापुद्रा त्यामध्येच ठेवायचा. आणि मग काय होतं, एखादा कांदा जरी सडला तरी अशा प्रकारे दुसऱ्या कांद्याला पटकन चिकटत नाही आणि त्यामुळे दुसरा कांदा खराब होत नाही. अशा पद्धतीने आपण भाज्या बाजारातून आणताना कशा प्रकारे निवडून आणावेत हे पाहिलं. ही व्हिडिओ पाहून नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होईल. आणि आणखी काय तुम्हाला प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे मला आणखी एखादी व्हिडिओ जर बनवता आली तर मी नक्की बनवेन. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.